अशा सगळ्या जिल्ह्यातल्या पक्षाच्या प्रमुख लोकांना आम्ही आज इथं बोलावलेलं आहे. आजी माजी सगळे आमदार, खासदार, पक्षाचे पदाधिकारी आणि त्या पद्धतीची ही मीटिंग आज या ठिकाणी चालेल. आणि सगळ्या जागा कशा जिंकता येईल त्याच्यासाठी पक्षांनी आणि त्या ठिकाणी काही अडचणी असतील त्या कशा दूर करता येईल या सगळ्या गोष्टीचा आढावा या निमित्तानं घेतला जाणार.
नाना काल
नाना, म्हणजे आज उमेदवारावरती सुद्धा जे आहे चाचपणी केली जाईल का त्या त्या
बिलकुल आहे ना, आखरी पक्षाला एखाद्या उमेदवाराला तिकीट द्यायची असेल तर स्थानिक सगळ्या नेत्यांना विश्वासात घेऊनच त्या पद्धतीची तिकीट द्यावी ला द्यावी लागते. त्याच्यामुळे आमचा पक्ष लोकशाहीचा आहे. दिल्लीतून तिकीट द्याय जाहीर करायच्यात आणि मग त्या तिथलं म्हणायचं का मला निवडणूक लाईन लढायची आहे, असंही आता परवाच्या यादीमध्ये आपण पाहिलं. हां, तर त्याच्यामुळे आमच्या पक्षात ती परिस्थिती नाही आहे. आमचा पक्ष लोकशाहीच्या मार्गाने चालणारा पक्ष आहे. तर त्याच्यामुळे ही जी काही निवडणुकीची प्रक्रिया आहे त्या प्रक्रिया पूर्ण करणं हे आमचं काम आहे. आणि म्हणून आज प्रदेश मध्ये सगळ्या जागेतले जे आमचे प्रमुख आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रमुखांना बोलवले आहे.
एकीकडे तुमची चर्चा आहे, दुसरीकडे मात्र प्रकाश आंबेडकरांनी काल तुमच्या मतदारसंघामध्ये जाऊन सभा घेतलेली आहे. कुठेतरी प्रकाश आंबेडकरांची वेगळी भूमिका पाहायला मिळते.
बघा, सहा तारखेला ते मीटिंग होणार आहे, त्याच्यामध्ये तो निर्णय होईल. त्याच्यामुळे मी आज त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया द्यावी असं मला वाटत नाही.
प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलेलं आहे की महाविकास आघाडीच्या पंधरा जागांवरती भांडण सुरू आहे, ते भांडण मिटलं की आमच्याशी चर्चा करा, असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय.
नाना, किती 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 जणांची यादी तुम्ही पाठवणार आहात? किती जणांची यादी पाठवणार आहात?
म्हणून सहा तारखेलाच ते मीटिंगला येणार आहे. त्याच्यामुळे सहाच्या मीटिंगमध्ये उद्धव ठाकरे जी आहेत, शरद पवार जी आहेत, आमच्याकडून बाळासाहेब थोरात जी आहेत, त्यामध्ये ती चर्चा होईल. त्याच्यामुळे मला आता ती चर्चा या ठिकाणी करावी असं मला वाटत नाही.
नाना काल काँग्रेस
किती जणांची यादी फायनल झालेली आहे किंवा होती आहे आणि तुम्ही वरती म्हणजे दिल्लीला किती जणांची यादी पाठवत आहात?
आता पक्षांचे सगळे आम्ही प्रत्येक जिल्ह्याचे प्रमुखांना बोलवलं आहे. त्याच्यामध्ये ते जे काही उमेदवारांची नावं सांगतील किंवा पक्षाला अधिकार देतील त्या आधारावरच त्या पद्धतीची यादीचं फायनलाइज केलं जाईल.
नाना काल काँग्रेसकडून एक बातमी, काँग्रेस आणि शिवसेनेची एक बातमी आली, ती म्हणजे की कोल्हापूरची जागा शाहू महाराजांसाठी काँग्रेसकडून फायनल झालेली आहे आणि त्याच्यात त्याचीच वाटाघाटी करताना सांगलीची जागा ही ठाकरेंच्या शिवसेनेला देण्याची तयारी आता काँग्रेसकडून दर्शवलेली आहे.
तसं नाही आहे. त्याच्यामध्ये कोल्हापूरमध्ये छत्रपतींनी निवडणूक लढावी ही भूमिका आमच्या तिन्ही पक्षाची होती.
छत्रपतींना कुठल्या तिकीटवर लढायचं हे त्यांनी ठरवायचं, छत्रपतींनी ठरवायचं आणि छत्रपतींनी जे ठरवलं ती जागा ही आघाडी म्हणून आम्ही सगळ्यांनी निर्णय करायचा, अशा पद्धतीचा त्याच्यामध्ये निर्णय झालेला आहे. त्यात अमुक जागा त्याच्या बदली वगैरे ह्या सगळा विषय नाही आहे. म्हणून म्हणून तुम्हाला सांगतो की जे काही सहा तारखेला जी मिटिंग आहे त्याच्यामध्ये जवळपास.